रामनाम व सदाचरणात मानवाचे कल्याण आहे. शंकराचार्य श्री नृसिंह सरस्वती करवीर पीठ. प्रभू श्रीराम चराचरात आजही आहेत. त्यांच्या भक्तीतून मानवाला धर्म शिकता येतो. सेवकांची निवड कशी करावी हे श्रीराम भक्त हनुमानाच्या निवडीवरून शिकता येते. सदाचरण, करुणा, बंधुभाव जपणे हे गुण महत्वाचे आहेत. परस्त्री मातेसमान माना, चांगुलपणा सिद्ध करा, रामनाम जप करा असे आशीर्वचन करवीर पीठाचे शंकराचार्य श्री नृसिंह सरस्वती महाराज यांनी दिले. ते सांगली येथील नेमिनाथ नगर कल्पद्रुम क्रीडांगणावर पृथ्वीराज पाटील व डॉक्टर पतंगराव कदम फाउंडेशन आयोजित श्रीराम भक्ती उत्सवातील आशीर्वचनात बोलत होते. या भक्ती उत्सवात करवीर पीठाचे शंकराचार्य यांचे आगमन सांगलीकरांची श्रीराम भक्ती द्विगुणित करणारी. शंकराचार्य यांनी प्रथम श्रीरामाचे दर्शन घेतले. त्यांच्या पावन सानिध्यात आरती झाल्यानंतर महाराजांची पाद्यपूजा पृथ्वीराज पाटील यांच्या हस्ते झाली व त्यांनी यावेळी महाराजांना प्रभू श्रीराम, जानकी, लक्ष्मण व हनुमान मूर्ती असलेले स्मृतिचिन्ह प्रदान केले. करवीर पीठाला आमचे कायम पाठबळ राहील असे पृथ्वीराज यांनी महाराजांना सांगितले. सकाळी राजेश्वर शास्त्री धारवाड यांनी रामतारक यज्ञाचे पौरोहित्य केले. यावेळी समस्त सांगलीकरांसाठी प्रभू श्रीरामाचे कल्याणकारी आशीर्वाद लाभो, सर्वांचे भले व्हावे अशी पृथ्वीराज पाटील यांनी यज्ञावेळी प्रार्थना केली. यावेळी विजय चिपलकट्टी, जयपाल दत्तू चिंचवाडे, आप्पासाहेब पाटील, डॉक्टर किल्लेदार, चंद्रकांत पाटील, मनोज भोसले, NM Hulyalkar, Virendrasinh Patil, Vijaya Patil, प्राध्यापक ND Birnale, Nitin Tavdare, Avinash Kothawale, Bipin Kadam, Sunny Dhotre, Maruti Devkar इत्यादी उपस्थित होते.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.